15 ऑगस्ट 1947 रोजी रक्तरंजित स्वातंत्र्य लढ्यानंतर भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि भारताचा तिरंगा ध्वज फडकला. सर्व भारतीयांसाठी सोन्याचा दिवस उजाडला. पण स्वातंत्र्यासाठी 15 ऑगस्ट 1947चाच दिवस का निवडला गेला, दुसरा कुठला दिवस का नाही, जाणून घेणार आहोत आजच्या भागात. नमस्कार, मी रितिका आणि तुम्ही पाहत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगरा एवढी.
ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहिली तर 1930 ते 1947 पर्यंत 26 जानेवारी हाच स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जात होता. पण नंतर हा दिवस बदलून 15 ऑगस्ट करण्यात आला. खरं तर इंग्रज भारताला सार्वभौमत्वाचा दर्जा देऊ इच्छित होते, परंतु मोहम्मद अली जिन्ना, जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी आणि तेज बहादूर सप्रू यांनी संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली. यासंबंधी भारतीय प्रतिनिधी आणि लॉर्ड एल्विन यांच्यातली चर्चा निष्फळ ठरली. त्यानंतर इंडियन नॅशनल काँग्रेसच्या 1929च्या लाहोर अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याचा प्रस्ताव पारित केला गेला. हा प्रस्ताव स्वीकारल्यानंतर नेहरूंनी 29 डिसेंबर 1929 रोजी लाहोरच्या रावी तटाजवळ राष्ट्रीय ध्वज फडकवला आणि मग पूर्ण स्वराज्याच्या मागणीसह 1930 मध्ये 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून निवडण्यात आला. फेब्रुवारी 1947 मध्ये लॉर्ड माउंटबॅटन याला व्हॉइसरॉय म्हणून भारतात पाठवण्यात आलं. अर्थात तो भारताचा शेवटचा व्हॉइसरॉय होता. त्याच्यावर जून 1948 पर्यंत भारतातली सत्ता हस्तांतरित करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. परिस्थिती पाहता लॉर्ड माउंटबॅटनवर मर्यादित वेळेच्या आधीच म्हणजे 4 जुलै 1947 रोजी ब्रिटनच्या संसदेत इंडियन इंडिपेंडन्स बिलचा प्रस्ताव ठेवण्यात आला, ज्याला माउंटबॅटन प्लॅन असं सुद्धा ओळखलं जातं. इंग्रजांनी भारतासाठी आखलेली ही शेवटची योजना होती. इंडियन इंडिपेंडन्स बिल संसदेत पास झालं. माउंटबॅटनला स्वातंत्र्यासाठी योग्य वेळ कुठली असेल असं विचारण्यात आलं आणि त्याने 15 ऑगस्ट 1947 हा दिवस ब्रिटिश सरकारला सुचवला. त्यामागे कारण आहे दुसरं महायुद्ध. 15 ऑगस्ट 1945 रोजी दुसऱ्या महायुद्धात जपानने हिरोशिमा आणि नागासाकीवर झालेल्या अणुबॉम्ब हल्ल्यानंतर आत्मसमर्पण करत युद्धातून माघार घेतली आणि याच घटनेला 2 वर्ष पूर्ण होणार होते 15 ऑगस्ट 1947 रोजी, म्हणून लॉर्ड माउंटबॅटनने हा दिवस निवडला. 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिशांनी जवळपास 200 वर्ष राज्य केलेल्या भारताचं दोन देशांमध्ये विभाजन करण्यात आलं आणि भारत स्वतंत्र झाला.
पाकिस्तानने सुद्धा 1947 साली 15 ऑगस्ट याच दिवशी स्वातंत्र्य दिन साजरा केला, पण 1948 पासून 14 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून निश्चित करण्यात आला. काँग्रेसने पूर्ण स्वराज म्हणून स्वीकारलेला 26 जानेवारी हा दिवस पुढे 1950 मध्ये संविधान स्वीकारल्यानंतर प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला आणि यावर्षी भारत साजरा करत आहे 78वा स्वातंत्र्य दिवस. तर ही होती हा दिवस निवडण्यामागची खरी गोष्ट. तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.